Friends, welcome back to Swarachiduniya. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आपल्या ब्लॉगची सुरुवात करूया जेवणापासून. आज बनवायच्या आहे दोन भाज्या. हे बघा, इकडे एक कढई तापायला ठेवली आणि इकडे एक कढई तापायला ठेवलेली आहे. एका कढईमध्ये बनवायची आहे भेंडीची भाजी, एका कढईमध्ये बनवायची आहे बटाटा आणि मटकी. इथं मिरची, लसूण आणि जिरा मी टाकून घेतलेला आहे भेंडीसाठी. इथे मी कांदा टाकून घेतलेला आहे मटकीसाठी. कांदा मस्त परतून द्यायचा, त्याच्यानंतर टाकायचं टोमॅटो. कढईमध्ये मी भेंडी टाकलेली आहे, ते कांदा टाकलेला आहे, मस्तपैकी लाल झालेला आहे कांदा. त्यानंतर टाकलेला आहे टोमॅटो. मस्त परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण हे वाटण हे वाटण मटकीसाठी मी रेडी केलेले आहे. इथं टोमॅटो मस्तपैकी शिजले, त्याच्यानंतर आपण टाकायचं आहे वाटण. वाटण टाकायच्या आधी टाकूया आपण त्याच्यामध्ये मसाला. हळद टाकली, लाल मिरची पावडर, तर सब्जी मसाला टाकला. भेंडी थोडी शिजत आली की त्याच्यानंतर त्यामध्ये टाकायचं मीठ, कारण की मीठ आधी टाकलं तर आपल्याला भेंडीचा अंदाज कळत नाही. भेंडी टाकताना जास्त दिसते, परंतु शिजल्यावरती ती थोडी कमी होते, त्यामुळं मीठ थोडंसं शिजल्यानंतर टाकायचे आहे. आणि इकडं देखील मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता टाकायचं आहे वाटण. वाटण मस्तपैकी शिजून घ्यायचं. त्याच्यानंतर त्यामध्ये टाकायची आहे मटकी आणि वाटणामध्ये मी घेतलं होतं अद्रक, लसूण, हिरवी मिरची थोडीशी थोडीशी म्हणजे एक हिरवी मिरची आणि भरपूर सारे वाटण चांगलं शिजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. वाटणामध्ये मी घेतलेलं होतं हिरवी मिरची एक, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, शेंगदाणा. मटकी आणि बटाटा मी टाकून घेतलेला आहे. मस्तपैकी दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं आणि पाणी पाण्यासाठी बघा, हे जे वाटणाचं पाणी आहे तेच मी मटकीमध्ये टाकणार आहे. इकडे आपली भेंडी शिजत आलेली आहे. चला आता आपल्याला हे पाणी टाकायचं. पाणी टाकून झालेलं आहे, मस्तपैकी तरी सुटलेली आहे. आणि ही भाजी करायला आपल्याला जास्त टाईमही लागत नाही आणि लवकर लवकर होते. आपल्याला सकाळच्या टिफिनसाठी जर आपल्याला गड गर्दी, भेंडी मी टिफिनसाठी बनवलेली आहे, कारण की भेंडी दोन डब्यासाठीच होईल. त्याच्यानंतर खाण्यासाठी भाजी पाहिजे, म्हणून ही रस्स्याची मटकीची भाजी. चला आता पीठ मळून घेते चपात्यांसाठी. रोजचं आपलं डेली रुटीन असतं असंच. बघा, मटकीच्या भाजीला मस्तपैकी कड आलेला आहे.
इकडे आपली भेंडीची भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता चपात्या बनवायला घ्यायच्या आहे. आणि इकडे मटकीचे हलवा बघा, मटकीसुद्धा रेडी होत आली. आणखीन पाच मिनटं लागेल तिला शिजायला. चला तोपर्यंत चपात्या बनवून घेऊया. इथं आपली मटकीची भाजी बनवून रेडी आहे. भेंडीची भाजी पण रेडी आहे. चपात्या झालेल्या आहेत आपल्या. मला डब्बा भरायचा आहे, नाश्ता करायचा आहे. चला आपण डब्बा भरूया आणि नाश्ता करूया. डब्बा भरून झालेला आहे. हे बघा, अडीच चपाती. अंदर काम करतोय, काम करतोय. केसांची काय वाट लावली आहे. कोणती स्टाईल बोलतात त्याला?
Mushroom cut.
Mushroom, जेवायचं मशरूम. ते सगळे काय बोलतात तुझ्या त्या,
काय?
काय बोलतात सगळे कटला काय बोलतात? आणि इकडे बघा आमचं मला बघतोय मस्तपैकी. मस्त लपून बघतायत दोघ जण आम्ही काय करतोय ते. हे बघा. कामावरनं लवकर घरी आले आज मी, कारण की दोन दिवस लवकर जात होते त्याच्यामुळे लवकर घरी येते. आमचं ऑडिट चालू होतं. आणि तुम्हाला सांगू का, मी येता येता आहे ना स्वराकडने चावी घेऊन आले, कारण की स्वरा ट्युशनला गेली होती आणि चावी मी माझी चावी विसरली काल कुलपालाच. तर मॅडम चावी घेऊन गेले होते, मग त्यांना फोन केला की बाबा आम्हाला चावी द्या. मॅडम चाव्या घेऊन आल्या आणि मॅडमची फरमाईश आहे मला, मम्मी पावभाजी बनवणं खूप दिवस झालं होतं पावभाजी बनवली नाही. तर म्हटलं चला तिचा हट्ट पूर्ण करूया. मार्केटमध्ये गेले, पावभाजीचं सगळं साहित्य घेतलं, घरामधलं बटर थोडंसं राहिलेलं, मग परत बटर आणलं. अशा दोन वेळा खालीवरती खालीवरती चकरा मारल्या. तीन माळ्यावरनं वरती चढायचं, तीन माळ्यावरनं कामावरनं येऊन परत खाली उतरायचं, इम्पॉसिबल. पण आज केलं. आता मॅडमची फरमाईश होती. हे बघा भाजी काय आणली तुम्हाला पावभाजीसाठी ती दाखवते. फ्लावर आणलंय, गाजर आणलंय, शिमला मिरची आणली आणि इकडे बीन्स आणलेले आहे, बटाटा आणि कांदा, टॅमॅटो, मटर आपल्या घरात ऑलरेडी आहेत. चला आपण ती यायच्या आधी पावभाजी बनवून घेऊया, तिला मस्तपैकी खायला देऊया. चला मी करते पावभाजीची तयारी. लवकर लवकर पावभाजी बनवते तिच्यासाठी. आणि तिला सरप्राईज तर नाही म्हणता येणार, कारण की तिचीच फरमाईश होती. काय बोलायचं मग तुम्ही सांगा कमेंटमध्ये काय बोलायचं याला. सरप्राईज नाही आहे हे, कारण की तिला ऑलरेडी तिनेच मला सजेस्ट केलेलं आहे. मला वाटतं येईल ती. चला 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 पावभाजी बनवूया आपण लवकर. आज थोडी वेगळ्या स्टाईलनी पावभाजी बनवूया. तर पहिलं कुकर गरम करून घेतलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे तेल.
आपलं मेन इंग्रेडियंट्स ते तर मी विसरलीच होते, टॅमॅटो. तीन टॅमॅटो घेतलेले आहे इथे मी. इथे दोन बटाटा घेतलेला आहे. तुम्हाला मी प्रमाण सांगते. एक सिमला मिरची घेतलेली आहे, पाव किलोपेक्षा पण थोडीशी कमी फुलगोबी घेतलेली आहे, अर्ध गाजर घेतलेले आहे आणि दोन तीन बीन्स घेतलेले आहे आणि अर्ध बीटरूट घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. कुकरमध्ये मी पूर्ण भाज्या टाकलेल्या आहे ज्या पण आपण घेतल्या होत्या त्या. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पावभाजी मसाला, जेणेकरून पावभाजी मसाल्याचा फ्लेवर येईल. इथे मी पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे. त्याला मस्तपैकी हलवून घेऊया. मस्तपैकी पावभाजी मसाला त्याला दोन तीन मिनटं चांगलं परतवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे पाणी कुकरला, मग झाकण लावायचं आहे. दोन तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. जरा परत एकदा बोलून दाखव.
काय?
काय म्हटली?
तुझ्यासारखी मम्मी कोणाला नको भेटू दे, फक्त मला भेटू दे.
का?
कारण की मला नाही पाहिजे की दुसऱ्यांना इतकी चांगली मम्मी भेटावं.
हो, आता ही सगळी तारीफ कशासाठी चालली माहिती का तुम्हाला? मम्मीने बनवली तिच्या आवडीची पावभाजी, त्याच्यासाठी ही मम्मीला लाडीगोडी चालली सगळी. लाडाची लेक माझी. देवाची पूजा कर स्वरा. तेल मी एकच चमचा टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे बटर, कारण की तेल ह्याच्यासाठी वापरलं बटर जळावं नाही म्हणून. जर आपण नुसतं बटर यूज केलं तर ते बटर कढईला लागूनच जळून जातं. मी बटर टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला कांदा. तर आपला कांदा मस्तपैकी लाल झाल्यावरती त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे शिमला मिरची. हे बघा, पण कांदा आधी मस्तपैकी लाल होऊ द्यायचा आहे, करपवायचं नाही आहे, लाल होऊ द्यायचं आहे. इथं मी शिमला मिरची टाकून घेतली आहे. शिम शिमला मिरची आणि कांदा चांगला परतत असताना आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची एक हिरवी मिरची. इथं आपल्या भाज्या पण मस्तपैकी शिजलेल्या आहेत. मी कसुरी मेथी टाकली आहे मस्त फ्लेवर येण्यासाठी. मिरची पावडर टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि आपला पावभाजी मसाला टाकलेला आहे. मस्तपैकी तेल पण सुटलेले आहे, बटर पण सुटत चाललेलं आहे. आता मी टाकून घेतले आहे मीठ आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे ह्या भाज्या. भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. चला आता मस्तपैकी याला हलवून घेऊया आणि त्याच्यानंतर याला मस्तपैकी मॅश करूया. आपली पावभाजी रेडी होणार आता. चला, मीठ टाकल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कलर टाकायची गरज नाहीये. याला ऑलरेडी कलर आलेला आहे पावभाजीसारखा. आपल्याला पावभाजीचे पाव आता मस्तपैकी गरम करायचे आहे. बटर मस्तपैकी स्वरा मस्तपैकी पावभाजी मध्ये आपण पाव टाकलेले आहे आणि मस्त बटर देखील त्याला लागलेला आहे. चांगला चटपटीत पाव देखील लागेल. Hotel hotel style treat pav bhaji आपल्याला खायला भेटते त्या टाईपचे मस्तपैकी घरच्या घरी आपण पावभाजी बनवलेली आहे. चला स्वराला खायला देऊया, तिची राय बघूया. मस्तपैकी आपली पावभाजी रेडी झाली आहे झटपट, एकदम कमी वेळामध्ये, अर्धा तास लागला फक्त. तुम्ही पण ट्राय करा नक्की माझी रेसिपी आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मला म्हटलं पावभाजी टेस्ट करून सांग मला कशी झाली. कशी झाली?
खूप मस्त, खूपच मस्त.
<laughs> नक्की ना?
हम्म.
खोटं बोलू नको, तुला एकतर आवडत नाही.
नाही. आवडतो.